चला तर मग मंडळी आपण जाऊया आपल्या शेतावरती. हा तुम्ही रस्ता बघू शकता माझ्या घराच्या इथून कसा आहे. गावचा रस्ता थोडासा असा खडबडीतच असतो. तर आपण आता शेताकडे जाऊया. ते बघू शकता तुम्ही, ते ग्रीन शेड नेट आहे. त्या ग्रीन शेड नेटमध्ये मत्स्य व्यवसाय केला जातो. तर त्याच्यामध्ये विविध प्रकारचे मासे सोडले, टँक बनवून तिथं मासे पाळले जातात.
गाव आहे.
तर जाऊया आपण आपल्या शेताकडे. पाऊस हा मस्त लागलेला आहे. हे बघा, हे बघू शकता इकडे ऑलरेडी लावणी झालेली आहे, पण ह्या भागात हा तुम्ही आता बघताय चोंडा, चोंडा बोलतात गावी, त्या चोंड्यात शेती करायची बाकी आहे. तर बैल ऑलरेडी दमले होते सर्वीकडे ऑलरेडी शेती करून, त्यामुळे मग आम्ही ट्रॅक्टरचा वापर केला. बघू शकता की ट्रॅक्टरनी कशी चिखलणी केली जाते. ही माझी बायको आहे, आम्ही तिने पण पहिल्यांदाच बघितलं, त्यामुळे तिला पण मी घेऊन आलो. एक साईडला चिखलणी करत आहेत आणि एक साईडला शेतकरी राजा हा खत टाकत आहे, त्यामुळे थोडंसं उत्पन्नात वाढ होते. तुम्हाला ऐकायला येतं का काय माहिती नाही, पण पाठून हे सर्वजण शेतीमधील गाणी बोलत आहेत. बघा येतं का तुम्हाला ऐकायला. बघू शकता आता हे खत टाकले जात आहे, सर्वीकडे समप्रमाणात हे टाकलं जात आहे. खताचे पण वेगवेगळे प्रकार येतात आणि जर भात तुम्ही सिंगल काडी लावत असाल तर त्याच्यामध्ये युरिया ब्रिगेड करून भेटतं खत, तर ते पण करून तुम्ही हे करू शकता. नॉर्मली असं हे असं युरिया टाकल्याने ते पावसाच्या पाण्यासोबत वाहून जातं, त्यामुळे एवढा काय त्याचा इफेक्ट होत नाही. आणि हे बघू शकता तुम्ही, बघा शेतकरी किती आनंदाने ते जे दाढ आहे तिची मूठ बनवून ठेवत आहेत. बघू शकता मस्त वातावरण आहे आणि मी पण भरपूर दिवसांनी आलो. इकडे वरती लावणी चाललेली आहे.
आता नॉर्मली सर्व नांगरून झालेलं आहे, चिखलणी एक साईडची झालेली आहे, आता फक्त पावसाची वाट बघत आहे. हे मागाशी जे हे बनवले होते मुठे, ते इथं ठेवलेले आहेत. आणि गावाला कसं पाऊस जास्त असला आणि शेती चालू असेल तर त्या टायमाला लहान पोरांना सर्वांना सुट्टी दिली जाते. तर लहान पोरं पण बघू शकता तुम्ही इथे मदतीला आलेली आहेत. आणि दाखवतो तुम्हाला वरती ही लावणी बघा कशी एकदम समप्रमाणात झालेली आहे. नॉर्मली हा पूर्ण चोंडा आता लावून झालेला आहे. आता आपण वळणार आहे दुसऱ्या चोंड्याकडे. कोकणातल्या जमिनी ह्या छोट्या छोट्या असतात, म्हणजे ते चोंडे असतात, असं हे मोठं वावर नसतं. तर छोट्या छोट्या चोंडामध्ये ही भाताची शेती केली जाते. बघू शकता पाऊस हा मजबूत पडत आहे आणि हा छोटा फ्रॅक्चर <laughs> त्याचा हात फ्रॅक्चर झालेला आहे आणि माझा पायाला लागलेला आहे, त्यामुळे मी पाण्यात जाऊ शकत नाही. त्यामुळे मी बघू शकता एका साईडला गप्प उभा आहे छत्री घेऊन. आता आपण बघू शकता बघा किती चोंड्यामध्ये पाणी भरलेलं आहे, हे मजबूत पाणी असं भरलेलं आहे. लहान पोरांना सुट्टी आहे त्यामुळे ती लोकं मजा करत आहेत पाण्यामध्ये. शेती कमी पण त्यांचा मजा मजा चाललेली आहे. तर तुम्ही इकडे बघू शकता या साईडला देखील लावणी आता वरची लावणी पूर्ण झालेली आहे, त्यामुळे इकडे खालच्या चोंड्यात लावणी करत आहेत. शेतकरी बघू शकता किती आनंदित आहेत, नाचत आहेत ते. असा पाऊस हा टायमावर पडला ना की शेतकऱ्याला पण तेवढा आनंद होतो. बघा हे आमचे भाई आहेत कसे आनंदाने नाचत आहेत. पाऊस पडल्यामुळे आता सर्व काही व्यवस्थित होऊ शकतं. अजून एक दाखवतो तुम्हाला, गावाला म्हणजे कोकणामध्ये भात लावणीच्या टायमाला गाणी बोलायची पद्धत आहे.
अरे थांब थांब थांब.
तर तुम्ही ऐकू शकता ही बघा गाणी कशा आपल्या आमच्या इकडच्या ज्या काकू आहेत त्या गाणी वगैरे कशा म्हणतात त्या बघा.
तुमचा आवाज हे करताना मला प्रॉब्लेम होतो.
आला माना. एवढं पाणी आहे. बोट बघ किती. अरे, बोट बघ किती. त्यांची बोट बघ. त्या कोळीची कोळी. ते कोळी तरंगतात पण पाण्यात.